नंदुरबार येथील प्रसिद्ध कापड व्यापारी, बांधकाम व्यावसायिक श्री चंदनमल श्री श्री माळ यांचे वयाच्या 75व्या वर्षी निधन झाले. अत्यंत धार्मिक, समाजसेवासह गोरगरिबांना गुपचूप मदत करणारा या अवलियाने जैन समाजातील 50हून अधिक कुटुंबांना आर्थिक मदत केली आहे. शिक्षणासाठी मदत, जैन महाराजांची सेवा, नंदुरबार परिसरात अनेकांना त्यांनी मदत केली, पण त्याची वाच्यता कुठेही केली नाही. दरमहा लाखो रुपये त्यांनी मदत रूपाने दिलेत. त्यांच्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचले आहेत. धर्माचे त्यांना खूपच वेड होते. आपल्या कुटुंबाला चांगल्या कार्याची शिकवण दिली. विविध सद्गुणांमुळे देवानेही त्यांना व्यवसायात भरभराटी आणली. संपूर्ण खानदेशमध्ये त्यांचा चाहता वर्ग होता. ते जिथेही जात असत तेथे त्यांना आदराची वागणूक मिळत होती. जैन साधूची सेवा करण्यात सदैव पुढे असल्याने हजारो जैन मुनींशी त्यांची ओळख होती. त्यांच्या या सदाचारी जीवनमुळे ठिकठिकाणी त्यांचा सत्कार, सन्मानपत्र, अभिनंदन असे बरेच कार्यक्रम होत गेलेत. जीवदया मानवसेवेसाठी कार्य करणाऱ्या चंदनमलजीच्या जाण्यामुळे नंदुरबार जैन समाजाची मोठी हानी झाली आहे. त्यांना निरोप देण्यासाठी हजारो लोक उपस्थित होते. सचोटी परिवारातर्फे श्रद्धांजली.